दरम्यान रुग्णालयाच्याकडून झालेल्या दिरंगाईचं प्रकरण पुण्यामध्ये तापलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर सर्वपक्षीय आंदोलनं होत आहेत. रुग्णालयाच्याकडून एका गर्भवती महिलेला वेळेत उपचार नाकारले गेले अशा स्वरूपाचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. संतप्त आंदोलकांनी या निमित्तानं रुग्णालय प्रशासनावर चिल्लर फेकत त्यांचा निषेध केलाय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू आहेत आणि आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष जो आहे त्यांच्या वतीने देखील जो आहे तो आता अशा पद्धतीने आंदोलन सुरू केलेलं पाहायला मिळतंय आणि त्यांनी पोस्टर जे आहेत ते काही आणलेले पाहायला मिळत आहेत. प्रसूतीसाठी 10 लाख मागणारे डॉक्टर घैसास हे व व्यवहारे सर, खरंच तुम्हाला 1 रुपयात जागा का द्यावी? तसंच हॉस्पिटलचे नामकरण करून आता श्रीमंत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल असे करावे, पैसे खायचा भस्म्या झालेल्या या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा निषेध, अशा प्रकारचे पोस्टर जे आहेत ते दिलेले पाहायला मिळत आहेत आणि डॉक्टर देखील त्यांना भेटायला आलेले पाहायला मिळत आहेत. डॉक्टरांशी बातचीत जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत आणि स्वतः हे सगळे डॉक्टर यांच्याशी चर्चा करतायत.
पुढे येणाऱ्या प्रत्येक पेशंटसाठी ऐका ऐका ऐका, मला तुमचं ते हे काही नकोय, मला हे असलं काही नकोय, हे तुमच्याकडेच ठेवा. आणि तुम्ही इथं येणाऱ्या माझी एक व्हिडिओ दाखवतो मॅडम, तुमच्या पोलीस स्टेशनला पण याआधी कळवलेलं आहे. रात्री अपरात्री या ठिकाणी आम्ही येत असतो लोकांचे प्रश्न जाणण्यासाठी. या ठिकाणी कुठल्याच पद्धतीची कारवाई केली जात नाही आणि इथं आम्हाला पार्किंग व्यवस्थापन सांभाळणाऱ्या लोकांना आमच्याशी बोलायला पाठवतात. म्हणजे हे घरी झोपा काढतात एसीमध्ये हे लोक. या हॉस्पिटलला एवढी पैशाची गरज असेल तर हॉस्पिटलनी हे पैसे घ्या सगळ्यांनी आणि तुम्ही लोकांचा जीव कसा वाचू शकता हे सांगा. आज मॅडम तुम्ही आम्हाला सांगा, लहान मुलांना आपण शिकवतो, आज लहान मुलं म्हणतात की डॉक्टर आपण देव मानतो, तर हे नक्की दानव आहेत का देव आहे? त्याचं प्रश्नाचं उत्तर मला या प्रशासनाने द्यावं.
पहिली प्रायोरिटी डॉक्टर, किती पैसे पाहिजे, किती पैसे देऊ, किती पैसे पाहिजे, किती पैसे द्यायचे त्यांना विचारा की किती पैसे द्या ना, पैसे ही सगळी आंदोलनं जी आहेत ती सुरू आहेत आणि अशा प्रकारे खोट्या नोटा ज्या आहेत त्या या डॉक्टरांवरती उधळल्याचं चित्र आपल्याला आता पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे.
यांना पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या, यांना पैसे पाहिजे असेल तर पैसे घ्या. गरीब लोकांना इथं किंमत नाहीये, इथं फक्त पैशाला किंमत आहे, इथं फक्त पैशालाच किंमत आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
दरम्यान या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यामुळे दिरंगाई नक्की कुणाची हाही प्रश्न प्रकर्षानं समोर आला आहे. एका बाजूला भिसे कुटुंब म्हणतं की रुग्णालयानं वेळीच उपचार दिले नाहीत, तर रुग्णालयाचं म्हणणं असं आहे की रुग्णानं उपचार घेण्यामध्ये हलगर्जी केली. उपचाराच्या आधी 10 लाख रुपये मागितले अशी तक्रार भिसे कुटुंबाची आहे, तर रुग्णालयानं उत्तर दिलंय की आवश्यक तितकी रक्कमच मागितली गेली. उपचार नाकारल्यानं इतर रुग्णालयात रुग्णाला घेऊन जावं लागलं असं भिसे कुटुंब म्हणतं, तर त्याच्या उत्तरादाखल रुग्णालयानं सांगितलं आहे की उपचार नाकारलेले नाहीत, नातेवाईकांनी स्वतःहूनच पेशंटला इतरत्र घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. रुग्ण अत्यवस्थ असताना रुग्णाला उपचार दिले नाहीत अशी तक्रार भिसे कुटुंबाची आहे. दरम्यान रुग्णालयानं म्हटलं आहे की 7 महिन्यांच्या जुळ्या मुलांची प्रसूती ही अत्यंत धोकादायक असते, याची कल्पना कुटुंबियांना देण्यात आली होती. रुग्णालय प्रशासन मुजोर असल्याची आंदोलक तक्रार करतायत. उपचारादाखल रुग्णालय म्हणतं आहे की आगाऊ रक्कम मागितली याच रागातून रुग्णालयाच्या विरोधात तक्रारी होत आहेत. या प्रकरणामध्ये कुटुंबियांची काय भूमिका आहे ती पहा.
ब्लिडिंग होत होतो आणि पोटात दुखत होतो म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो. डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की 20 लाख रुपये लागतील भरणं. ॲटलिस्ट मी पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे
प्रदीप बूम सरळ
2-3 तास वाया गेले.
नेमकं काय केलं?
प्रदीप बूम सरळ.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.